आणि मी ऐकलं ते की हा माणूस असं का बोलत आहे की आपका नाटक वाटक कब होगा? हा माणूस असं का नाही बोलत आहे की हमारा नाटक कब होगा या हमारे लिए नाटक कब होगा? आणि तिथे मला बोध ज्ञान प्राप्त झालं आणि मी सगळ्या जगाचा पुन्हा पुन्हा अभ्यास केलं की कोण थिएटरच्या बाबतीत बोलणारा करणारा माणूस काय बोलतो. आणि ते अभ्यास केल्यानंतर मी 12 ऑगस्ट 1992 रोजी नवीन रंग सिद्धांत जगाला दिलं, त्याचं नाव थिएटर ऑफ रेलेवन्स. आणि माझ्यामध्ये थिएटर जागवणारा तो टपरीवाला आहे, तो प्रेक्षक आहे. आणि मला हेही कळलं की हे सगळे नाटक करणारे प्रेक्षकासोबत साजिश करतात, छळ करतात, त्यांच्यासाठी नाटक नाही करत, त्यांचं नाव घेतात, पण स्वतःची कुंठा, स्वतःचा गल्ला भरण्याची जे ध्येय आहे ते करतात आणि सांगतात हे प्रेक्षकांना हेच हवं. आणि आम्ही म्हणतो प्रेक्षकांना ते नाही हवं.